नमस्कार. सत्या आणि मीराची बेडरूम आता निरूपाने त्यांना न विचारता रिया आणि रवीला दिलेली असते. त्यामुळे आता सत्या आणि मीराला हॉलमध्ये राहावं लागत असतं. त्यामुळे सत्याने हॉलमध्ये जी कपड्यांची बेडरूम बनवलेली असते त्या बेडरूमला आता नेस्तनाबूत करण्यासाठी निरूपाने पावलं उचललेली असतात. त्यावर देविका म्हणत असते, अहो आई काय करताय तुम्ही, नको त्या व्यक्तीच्या नादाला कशाला लागताय? तुम्हाला माहिती आहे ना तो सत्या उलट्या डोक्याचा आहे. तुम्ही काही चुकीचं करण्याचा प्रयत्न केलात ना तर मात्र तो तुम्हालाही अजिबात भीक घालणार नाही आणि मग सळो की पळो करून सोडेल तुम्हाला. हे वाक्य ऐकल्यावर आता निरूपा म्हणत असते, तू काय मला घाबरवतेस काय, मला तू हलक्यात घेतेस काय? त्यावर आता देविका म्हणत असते, अहो आई तसं नाही आहे, पण माहिती आहे ना आपल्याला तो उलट्या काळजाचा आहे. त्यावर आता निरूपा म्हणत असते, मी देखील आता त्याला अजिबातच या घरामध्ये दादागिरी करू देणार नाही आहे, माझाही वचक या घरात राहायलाच पाहिजे. त्यावर आता देविका म्हणत असते, आई अगदी बरोबर बोलताय तुम्ही, पण तुम्हाला माहिती आहे ना. त्यावर आता निरूपा म्हणत असते, गप्प बस, सारखं माहिती आहे ना माहिती आहे ना बोलून तू मलाच प्रॉब्लेममध्ये टाकण्याचा प्रयत्न करू नको. मी आता डगमगणारी नाही आहे, तर मी आता त्या सत्याला कडेकोट टक्कर देणार आहे. आणि अशातच सत्या मीरा घरात नसताना आता या देविकाच्या मदतीने निरूपाने थेट त्या बेडरूमची कापडं फाडायला सुरुवात केलेली असते. संपूर्णपणे कापडं फाडून झाल्यावर आता ती कापडं बाजूलाच दरवाजाच्या एका ठिकाणी फेकून देण्यात आलेली असतात. आता रिया थेट बेडरूममधून बाहेर आलेली असते. ती म्हणत असते, हे काय, इथे सत्यादादा आणि मीरा वहिनीची कापडाची बेडरूम होती, ती कुणी नेस्तनाबूत केली? त्यावर देविका म्हणत असते, ए रिया तू काही जाब विचारतेस की काय? एकच गोष्ट लक्षात ठेव, या घरात आली आहेस ना तर एक गोष्ट लक्षात ठेव, दबून राहायचं, स्वतःचं घर आहे याप्रमाणे वावरायचं नाही. त्यावर रिया म्हणत असते, अगं देविका तुला आठवण करून देते, जशी मी या घरात आली आहे ना तशी तू सुद्धा याच घरात आली आहेस ना सून म्हणून, तर मग तूही दादागिरी कशी काय करू शकतेस? त्यावर मात्र देविका म्हणत असते, आई बघा ना ही चक्क मला बोलते. त्यावर आता थेट निरूपा म्हणत असते, काय गं माझ्या सुनेला बोलताना तुला काहीच कसं वाटत नाही? त्यावर आता रिया म्हणत असते, आई चुकताय का तुम्ही, मीही तुमची सूनच आहे ना आणि तेही तुमच्या लाडक्या मुलाची. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता थेट देविका म्हणत असते, माझा नवरा आईंचा लाडका आहे. आणि अशातच आता थेट दारावर टकटक झालेली असते.
दार लगेचच आता रिया उघडते. रियाने दार उघडल्या उघडल्या समोरच आपल्या बेडरूमची अवस्था पाहून सत्यजित बोलू लागतो, काय झालं काय? आमच्या बेडरूमला कोणी फाडून फुडून टाकलं? त्यावर रिया म्हणत असते, कोण फाडणार, ही देविका आणि तुमची आई. हे वाक्य ऐकल्यावर सत्या म्हणत असतो, अच्छा, म्हणजे आता या दोघांना चांगलीच मला टशन द्यावी लागणार आहे. त्यावर लगेचच सत्याने आणलेलं सामान बाजूला ठेवत तो निरुपाच्या जवळ गेलेला असतो आणि स्पष्टपणे विचारू लागतो, काय निरुपा, मस्ती आली का तुला? हे वाक्य ऐकल्यावर निरुपा आता जणू अपमान झाल्यासारखं स्वतःशी बोलत असते आणि म्हणते, ह्याने तर माझा दोन सुनांच्या समोर अपमान केलाय. त्यावर निरुपा आवाज चढवण्याचा प्रयत्न करते. ती म्हणत असते, ए पनवती, आवाज खाली या, माझ्या घरात माझ्याशी दादागिरीत बोलायचं नाही. त्यावर सत्या म्हणत असतो, ए निरुपा, जास्त शहाणपणा करू नको. घर तुझं असलं तरी या घरात सगळं राशन मी भरतोय महिन्याचं, त्यामुळेच तुम्ही खाताय. आणि या घरावर नको तेवढं 17 लाखाचं कर्ज काढून ठेवलंयस ना, तेही मीच फेडतोय. त्यामुळे जास्त शहाणपणा तू करू नको. आणि तुला आठवण करून देतो, माझ्या बापाच्या कमाईच्या पैशातून हे घर आलंय. तू एक रुपयाही न दिलायस. तुझ्या माहेरनं तू काय आणलं होतंस का? त्यावर मात्र आता थेट निरुपा म्हणत असते, ए सत्या, माझ्या माहेरून काय आणलं नाही हे तू काय बघतोस रे? तुला काय भीक लागली आहे का? त्यावर मात्र आता थेट मागून मीरा म्हणत असते, बाईसाहेब, तेच म्हणायचं आहे मला, जर तुम्ही तुमच्या माहेराहून काही नाही आणलं ना, मग मीही माझ्या माहेराहून काही न आणता तुम्ही माझ्या मागे का लागलात? तुझ्या आईने काय नाही दिलं, तुझ्या आईने काय नाही दिलं, अशी झालीस. मग तुम्ही पण तर माझ्यासारखाच अशाच आलात ना या बेडरूम घरात. त्यावर मात्र आता थेट निरुपा म्हणत असते, ए माझी तुलना तू तुझ्याबरोबर करतेस? तुला काय वाटलं मी पण काय फुलवाली आहे का? आमचं काय तुमच्यासारखं छोटंसं दुकान आहे का रस्त्यावरचं टपरी? त्यावर आता थेट मीरा म्हणत असते, बाईसाहेब, आमची टपरी तरी आहे, आम्ही एखादा छोटासा व्यवसाय तरी करतो, तुमचं काही होतं का असं? हे वाक्य ऐकल्यावर निरुपा म्हणत असते, पनवती, तुझ्या या डबल पनवती बायकोला समजवा, माझ्या नादाला लागायचं नाही. त्यावर रिया म्हणत असते, काय झालं आई, तुम्हाला त्रास होतोय का स्वतःच्याबद्दल असं ऐकल्यावर? मग मीरा वहिनीच्या बाबत तुम्ही जेव्हा असं बोलता त्यांनाही त्रास होत असेल ना? त्यावर देविका म्हणत असते, ए रिया, जास्त शहाणपणा करू नको, आईंना उलट बोलायचं नाही. त्यावर लगेचच आता रिया म्हणत असते, गपगये आईची चमची, मध्ये बोलायचं कामच नाही, लक्षात ठेव, आमच्या दोघींच्या नादाला लागण्याचा प्रयत्न केलास ना देविका, तर इथल्या इथे चांगलेच रटांगळा घालीन तुला. त्यावर मात्र आता थेट सत्याने आपला मोर्चा निरुपाकडे वळवलेला असतो आणि सत्या म्हणत असतो, निरुपा, तू माझ्या बेडरूमला फाडलंस ना, थांब तुला दाखवतो बेडरूमला कसं फाडायचं. आणि अशातच आता सत्याने थेट निरूपाच्या बेडरूममध्ये जात कपाट उघडत तिच्या साड्या बाहेर काढलेल्या असतात आणि सत्या म्हणत असतो, आत्ताच्या आत्ता ह्या सगळ्या साड्या मी फाडून टाकणार. तू माझ्या बेडरूमला फाडताना विचार नाही केलास ना, मग माझ्या बेडरूमला फाडून जो मला त्रास झालाय ना, त्यानंतर तुला कसा त्रास होतो फक्त बघ. आता तुझ्या सगळ्या महागड्या साड्या फाडून टाकतो. महागड्या कसल्या आणल्या असशील कुठून 200-300 रुपये आल्या, पण बोलताना लोकांना तू 4000 5000 सांगत असशील. तुला मोठेपणा करायची सवय आहे ना. त्यावर लगेचच आता निरुपा म्हणत असते, ए पनवती असं काही करू नको, अरे एक एक साडी खूप महागातली आहे, कशा घेतल्यात ना माझं मला माहिती आहे. त्यावर मात्र आता थेट सत्या म्हणत असतो, नाही मी फाडणारच, कारण तू माझ्या बेडरूमची अवस्था जी केली आहेस ना ती बघून मला खूपच असं दुःख झालंय ना, ते दुःख तुला झालंच पाहिजे. आणि सत्याने आता एक साडी फाडण्याचा प्रयत्न केलेला असतो. त्यावेळेला मीरा म्हणत असते, अहो थांबा, त्याने तसं केलं म्हणून तुम्ही तसं करू नका, सोडा त्या साड्या, जाऊ दे. आणि अशातच आता थेट सत्यजितने साड्या ठेवल्यावर आता थेट निरुपा पुढे येत असते. ती म्हणत असते, शेवटी आलास ना अवकातीवर. हे वाक्य ऐकल्यावर सत्या म्हणत असतो, पाहिलंस धुमकेतू, शेवटी ही कधीच सुधारणार नाही. आणि सत्याने निरुपाला जोरात ढकललेलं असतं. आता जिथे बेडरूमची कापडं पडलेली असतात त्याच्यावर जाऊन निरुपा पडते आणि म्हणत असते, ए पनवती, मला धक्का मारतोस तू, मला धक्का मारतोस. त्यावर आता निरुपाला सत्या म्हणत असतो, आता फक्त धक्का मारलाय, डोक्यात गेलीस ना तर लक्षात ठेव, या घरातून बाहेर सुद्धा काढीन मी. हे वाक्य ऐकल्यावर आता निरुपा चांगलीच चाट पडते. आणि अशातच आता रिया म्हणत असते, पाहिलं ना आई, काय अवस्था करून घेतली तुम्ही स्वतःची. अहो स्वतः या घरात तुमची काडीचीही किंमत स्वतः ठेवली नाही तुम्ही, म्हणून निदान आता तरी शहाणपण आलं असेल तर अक्कल आहे तर चालवा. आणि यापुढे सत्यादादा आणि मीरा वहिनीच्या नादाला लागण्याचा प्रयत्न करू नका. ते सुखाने या घरात राहतायत ना, त्यांना राहू दे आणि तुम्हीही सुखाने राहा. आणि अशातच आता रिया म्हणत असते, ए आईची चमची, हे तू पण लक्षात ठेव, उगाचच फुकट आमच्या नादाला लागू नको. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, रियाने आज मीरा आणि सत्यदादाला जी काही साथ दिली आहे ती कमालीची आहे की नाही, कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.